सचिन चव्हाण कडवईकरांचा बागड आला डावीकडं आणि उजवीकडं पळणार बोंड्यातल्या गुरुवांचा शिवा. जोडीचा ड्रायव्हर एकनिष्ठ वेगाचा बादशाह रामू होमणे आगवेकर.
ना तिथं दोघी जणी उभे राहिले. तिथं काय दिसणारच नाही तिला.
कडवईतल्या चव्हाणांचा बागड डावीकडं आणि उजवीकडे बोंड्यातल्या गुरुवांचा शिवा. खरं तर शिवा आणि पाखऱ्या अनेक मैदानात पळाले, एक नंबर घेतला, पण हुमण्यांचा पाखऱ्या थोडासा आजारी असल्यामुळे त्याच्या जागी चव्हाणांच्या बागडला संधी दिली जाते. बघूया वारा विसराच्या मैदानात बागड आणि शिवा हे कॉम्बिनेशन कसं जुळणार.
आपलं आणायला होतं 1300 रुपये, 1300 रुपये आणायला पाहिजे होतं.
हैराण झालं असतं माहिती आहे का? कुठं पण क्रॅक झाला असतं.
कुठं पण पाडलेला. हा, असं आहे टाइमपास घेतो जेवला ते असं झाडावर
भिंतीला आपल्याला त्यांच्या बरोबर होते होते.
व्हिडिओ होतो.
हे शिवा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त शिवा, बघा कसा वेग लागलाय. घे, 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 घे. आला, आला, आला. शिवा आणि बागडचा साथ आला. 11:55.